अशा कोणत्याही वस्तूचं तुम्हाला जर कव्हर शिवायचं असेल तर ते कसं शिवायचं हे आपण ह्या व्हिडिओमध्ये बघूया. ह्याचं मला कव्हर शिवायचं होतं तर मला वाटलं तुमच्याबरोबर हा व्हिडिओ मी शेअर करावा. ह्याची 12 इंच बाय 4 इंचाचा हा वरचा भाग आहे. तर 12 इंच आहे तर मग मी शिलाईसाठी इथे 1 इंच वाढवून घेते. 4 इंच आहे तर 5 इंच आणि 12 इंच आहे तर 13 इंच. 13 इंच बाय 5 इंचाचा हा वरचा भाग मी आधी तयार करून घेते आणि ते झाल्यानंतर त्याची उंची आहे 8 इंच, त्याच्यात 1 इंच आपल्याला शिलाईसाठी घ्यायचं आहे, म्हणजे 9 इंचाची त्याची उंची घ्यावी लागेल. इथे हे 12 इंच आहे आणि बाय 4 इंच आहे. तर मी हा पीस इथे मी रबर शीट आणि नॉन वेन एकत्र जोडून घेतलाय आणि हा पीस मी 13 इंच बाय 5 इंचाचा तयार घेतलाय. जर त्याला थोडंसं डेकोरेटिव्ह बनवायचं असेल तर ही एक लेस मी इथे जोडणार आहे. इथून ही लेस अशी घ्यायची, इथून जोडते आणि मी त्याला प्लेट करणार आहे अशी छोटी छोट्या, शिवता शिवताच करून घेते. इथून इथेपर्यंत ही लेस जोडून घेते. इथे ह्याची उंची आहे 8 इंच, 1 इंच शिलाईसाठी म्हणून 9 इंच घेतलंय. हा पीस बाय इथून इथेपर्यंत किती होतं ते मापून मी 36 इंच बाय 9 इंचाचा हा एक पीस घेतला आहे. त्याला इथे अगदी पाव इंच आणि एक पाव इंचाचा फोल्ड करून इथून शिवून घ्यायचं. आता हे शिवून घेतलं. हे शिवून झाल्यानंतर इथून हा पीस जोडायचा असा, पण शिलाई इथून करायची, एवढी जागा सोडायची आहे. इथून इथेपर्यंत हा कपडा शिवून घ्यायचा. हा असा शिवून घेतलाय. इथून एवढी स्पेस सोडली आहे इथेपर्यंत. आता हे झाल्यानंतर इथे हे जे एक्स्ट्रा कापड आहे ते आधी कट करून घेऊया. ह्या कॉर्नरपर्यंत हे कापड आपण घ्यायचं आणि राहिलेलं आधी कट करून घेते. हे असं आता हे कट करून झाल्यानंतर ह्या दोन्ही बाजू आधी जोडून घ्यायच्या. इथून इथेपर्यंत. आता इथे हे जोडून घेतलं. आता हे जोडून झाल्यानंतर ही राहिलेली बाजू शिवून घ्यायची. तर ही शिवून झाल्यानंतर सरळ बाजूला करूया आणि आपलं हे कव्हर तयार झालंय. खूप छान आणि अगदी पटकन होतं. असं तुम्ही कोणत्याही वस्तूचं जर कव्हर शिवायचं असेल तर असं शिवू शकता.